Aadiraj Media प्रस्तुत गुन्हेगारीवर आधारित क्राईम स्पॉट या स्पेशल बुलेटिनमध्ये आपलं स्वागत.
द्वारली गावातील शेतकऱ्यांची जमीन बळकवण्याचा पारेख बिल्डर आणि साथीदारांचा हत्यारे घेऊन पुन्हा प्रयत्न. ज्या जागेसाठी आमदार गणपत गायकवाड यांनी महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केला, ती जागा पारेख बिल्डरकडून शेतकऱ्यांना नोटीस न देता सर्वे करून जबरदस्ती हत्यारांचा धाक दाखवून बळकवण्याचा प्रयत्न आज करण्यात येत होता. शेतकऱ्यांनी शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्या कार्यालयात संपर्क केल्यानंतर आजूबाजूला ज्यांची हद्द आहे त्यांना नोटीस न देता पारेख बिल्डरने त्यांच्या साथीदारांसह कट्टे, चॉपर यांचा शेतकऱ्यांना धाक दाखवून जमीन सर्वे करण्याचा प्रयत्न केल्याची घटना समोर आली आहे.
हो, आजूबाजूवाल्या नोटीसी दिल्यात का? यांच्या ड्युट्या घालवायला लागतील. व्हिडिओ घे रे, व्हिडिओ घे यांची. दाखवा नोटीसी आजूबाजूवाल्यांना. तुम्ही आहेत ना, दाखवा नोटीसी पहिले. नाही नाही, मग तुम्ही सरकारी नोकरी करतायत ना, आजूबाजूवाल्यांना दिल्यात का?
त्यांची नोकरी कोणाला घालून
हे बघा शेतकरी आहेत आजूबाजूवाले, दिल्यात का नोटीसी? एक्सक्यूज मी सर, तुमच्याशी बोलतोय. हा, ओळखायचा विषय नाही. इथे काय झालंय माहिती आहे ना आधी? नोटीसी दाखवा तुम्ही आजूबाजूवाल्यांना दिलेल्या. हा, नोटीसी दाखवा पहिले. सर, नोटीसी द्या पहिले. तुम्ही कोणत्या हेतून इथे लावलेली आहे ना सिटी सर्वे, ती सांगावी मला. पोलीस प्रोटेक्शन नाही, कुठल्या गोष्टी नाही तुमच्या. हे जबरदस्ती आणि भाईगिरी करायला आले तुम्ही लोक, शेतकऱ्यावर अन्याय करताय.
त्या शेतावरती त्यांनी सर्वे चालू सर्वे सर्वे चालू केला होता. आम्ही त्यांना अडवायला गेलो तर त्यांनी आम्हाला मारण्याचे हे करले आणि वरून रिव्हॉल्वर पण काढलं होतं. काही हत्यारं आणले होते त्यांनी, त्या लोकांनी आम्हाला हे करायला. जितेंद्र जितेंद्र पारेख होता आणि त्याच्याबरोबर भरपूर लोक होते, पन्नास साठ लोक होते, सगळे हत्यारं घेऊनच होते एकदम.
त्याच्यानंतर तुम्ही काय
मग आम आमच्या भाच्याने साहेबांना फोन केला, म्हणजे साहेबांना ते आले तेव्हा त्यांनी सगळ्यांना रंगे हात पकडले, तर त्यांच्याकडे सगळ्यांकडे हत्यारे भेटले.
काय नेमका वाद आहे? तर पैसे तुम्ही दिले आहेत का द्यायचे आहेत? काय नेमका तुमचा वाद आहे?
आम पैसे आम्हा आमचे पैसे बाकी आहेत, त्यांनी पैसे का आमच्या जागेचे दिलेच नाही अजूनपर्यंत.
नाईन्टी सिक्सला वर झालेला आहे.
मग आता तुमची काय, आता पोलीस स्थानकात काय आता तुम्ही करता ते काय तक्रार घेतली, काय चाललं?
हा, तक्रार घेतली.
त्यांनी पैसे देऊन सातबारा तिकडे फिरून घेतले.
नंबर सहा द्वारली गाव या ठिकाणी जमिनीचा वाद वादविवाद सहा महिन्यापूर्वी पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार प्रकरण घडला होता. आजही तो दिवस उगवला होता.
आमदार गणपत गायकवाड यांनी पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार केला होता.
आणि आजही जितेंद्र पारीख त्याची इत्यादी पन्नास साठ माणसं
हत्यार घेऊन तिथे सर्वे करत होते.
सर्वे करत आम्ही थांबवण्याचा प्रयत्न केला. आम्ही बोललो का तीन चार
चालू आहे, तुम्ही सर्वे करू शकत नाही असं.
हा, त्यानंतर मग त्या लोकांनी अश्लील शिवेगाळी केल्या, आम्हाला जातीवाचक शब्द वापरले आणि धमक्या देऊन आम्हाला बोलू लागले. त्यावेळेस आम्ही दादांना कॉल केला, महेश दादांना कॉल केला.
दादांना कॉल केला ना आम्ही, दादा त्या ठिकाणी आले. आल्यानंतर मग पोलीस पण पोलिसांना दादांनी पोलिसांना बोलवले दादांनी.
दादांनी पोलिसांना बोलवले.
मग आल्यानंतर मग त्यांना त्यांचे हत्यार जप्त केले आणि मग नंतरला मग ते असं आमचं म्हणणं आहे का ह्या सहा महिन्यापूर्वी हाच वादविवाद झाला होता, आमची जागा त्यांनी बलकवण्याचा प्रयत्न केला होता.
त्यांच्या हत्यारा दादांनी पोलिसांनी जप्त केली.
आता परतही तो तोच करा तसंच करायला लागला.
आताही तो तेच करायला लागला.
ते आम्हाला कुठेतरी गरीबाला आमचे तेवढा तुकडा आहे जमिनीचा, तो आम्हाला परत मिळावा हीच आमची सरकारकडे पोलिसांकडे हीच मागणी आहे.
न्याय मिळावा आम्हाला.
पुन्हा एकदा द्वारली गावाच्या जागेवरती वाद झालेला आहे. काय नेमकं कारण होतं? किती जणांना पोलिसांच्या ताब्यात दिलं आणि आता काय पोलिसांच्या?
त्या डॉर्ली जमिनीच्या संदर्भात आज तिथे सिटी सर्वेचे अधिकारी आले होते. अनेक शेतकऱ्यांना त्या ठिकाणी नोटिसा दिल्या नव्हत्या, त्यामुळे शेतकरी त्या ठिकाणी सर्वेचा थांबवण्यासाठी त्या ठिकाणी रिक्वेस्ट करायला गेले की आम्हाला रीतसर तुम्ही सर्वे करा, प्रत्येक शेतकऱ्याला नोटिसा जातात, त्यांच्या बाउंड्र्या कळतात, तुम्ही सगळीकडेच जर तुम्ही जबरन जा जामी जमीन बिल्डरला सोबत घेऊन जर हे करत असाल त्या त्यासाठी त्यांनी त्याची तिथे ॲब्जेक्शन घेतल्यानंतर त्या संबंधित बिल्डरने जे गणपत गायकवाडचे पार्टनर आहेत त्यांनी सगळ्यांनी मोठ्या प्रमाणात गुंड बोलवले, हत्यार होते, कट्टा होता, चाकू, सुरे, तलवार, मोठ्या प्रमाणात हत्यारं त्या ठिकाणी घेऊन त्या शेतकऱ्यांना मारहाण केली आणि त्यांना जबरन त्या ठिकाणी ढकलून देण्यात आलं. महिलांवरती अक्षरशः घाणेरड्या पद्धतीने शिव्यागाळी करण्यात आल्या. त्यांच्यातल्या एका शेतकऱ्याने आम्हाला का आमच्या कार्यालयाशी संपर्क साधल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी गेलो. जेव्हा आम्हाला ही बाब कळली तेव्हा आम्ही त्या श ज्या गुंड प्रवृत्तीचे लोक होते, जे हत्यारं घेऊन आले होते, त्यांना पकडून पोलीस स्टेशनला कळवलं. Police station hill line police स्टेशनच्या अनेक पोलीस फो फौजफाटा घेऊन आले आणि त्या लोकांनी त्या ठिकाणी त्यांना पकडलं, हत्यारासहित त्यांना आता अटक करून पोलीस स्टेशनला आणलेलं आहे.
मात्र न्यायालयामध्ये हा प्रकरण सुरू आहे. पुन्हा एकदा सर्वे होतो आणि ते पण पोलीस बंदोबस्तमध्ये सर्वे झाला का काय नेमका प्रकार होता?
पोलीस अतिशय दबावामध्ये, कारण की या माझ्या ज्या माझ्यावर जो हल्ला झाला त्यातले अनेक आरोपी, जो गणपत गायकवाडचा मुलगा आहे वैभव गायकवाड, तो ह्या हद्दीमध्येच फिरतोय खुलेआम. तो त्याच्यासोबत कुणाल पाटील, त्यांचा अजून एक नागा कोण, अजून एक, असे तीन चार आरोपी अजूनपर्यंत खुलेआम फिरतायत. त्यामुळे त्यांना कोणत्याही प्रकारची पोलिसांची धास्ती राहिलेली नाही. ते खुलेआम गुंडेगिरी करतायत, त्याचं एक उदाहरण मिळालं आहे. पोलिसांनी तत्काळ जर त्यांना अटक केली तर असे गुन्ह्यांना आळा नक्कीच बसेल. त्यामुळे पोलिसांना माझी रिक्वेस्ट आहे, आपण जे फरार आरोपी आहेत त्यांना स साधा त्या लोकांनी फ आरोपी जे फरार आहेत त्यांना साधा फरार घोषित केलेलं नाही. म्हणजे एवढे प्रेशरमध्ये पोलीस आहेत, पोलिसांसोबत एवढा मोठा राजकीय दबाव आहे, त्यामुळे पोलिसांचा नाईलाज होतो आहे. आत्तासुद्धा त्या आरोपींना अनेक आरोपी त्या ठिकाणी पळून गेले.
कोणाचा दबाव आहे? काय कोणावरती आरोप आहे तुमचा? राजकीय दबाव म्हणजे पोलीस कोणाच्या दबावाखाली काम करतात?
आता आता स आता कोणत्या दबावाखाली, राजकीय दबाव पोलिसांवरती कोण वापरत असेल हे जाहीर आहे. त्यामुळे आप पोलिसांनीच ह्याच्याबद्दल जी हा ठोस कारवाई कशी करता येईल.
ती सर्वे सुरू होता आणि काही लोक हत्यार घेऊन आल्याचा आरोप केलेला, नेमका काय प्रकार घडलेला?
द्वारली गाव आर टी ओ ऑफिस या ठिकाणी मोजणीवरून वाद झालेला आहे. सदरची फिर्यादीची प्रक्रिया चालू आहे. फिर्याद झाल्यानंतर सदरबाबत सविस्तर बोलण्यात येईल.
सर, हत्यार वगैरे काय संशयित काय ताब्यात घेतलं?
ताब्यात घेतलेले आहे, तर ते आम्ही तुम्हाला नंतर सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला त्याची सविस्तर माहिती आम्ही देऊ.
सर, सर्वे सुरू असताना पोलीस बंदोबस्त काय दिला होता?
हा, बंदोबस्त नव्हता, त्यांना बंदोबस्त नाही दिलेला. बंदोबस्त त्यांना सर्वेसाठी बंदोबस्त दिला नाही, तरीसुद्धा त्यांनी सर्वे केलेला आहे तिथे.
सर,
हिललाईन पोलिसांनी कट्टा हत्यारे घेऊन आलेल्या डझनभर लोकांना ताब्यात घेऊन गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. क्राईम स्पॉटसाठी शरद शिंदेसह करिश्मा मयेकर, Aadiraj Media, Ulhasnagar.